नमस्कार, माझं नाव रमाकांत पन्हाळे. बाराखडी दिलसे आणि सर्व परिवारांतर्फे सगळ्यांच्या या दसऱ्याच्या सणानिमित्त तुम्ही सगळं सण बाजूला ठेवून या कार्यक्रमाला आल्यानिमित्त शुभेच्छा आणि असेच कार्यक्रम पुढे करण्यासाठी सगळ्यांचे आम्हाला आशीर्वाद हवेत आणि भरभरून प्रतिसाद हवा आहे. Thank you. पुढची सूत्र मी धनश्री प्रधानकडे देतोय. धन्यवाद.
यानंतर मी मंचावर येण्याची विनंती करते बॉर्न टू विनचे अमेय आमरे यांना आणि ते आपल्याला बॉर्न टू विन बद्दल थोडीशी माहिती देतील.
नमस्कार. अ, सगळ्यात पहिलं म्हणजे मी तुम्हाला इथे सांगेन की बॉर्न टू विन तर्फे मी इथे तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि बॉर्न टू विन चालू होऊन आज तीन वर्ष झाली. तीन वर्षामध्ये अ, जवळजवळ आम्ही तीस ते पस्तीस हजार मंडळींपर्यंत अशा विविध कार्यक्रमांथ्रू पोचलो आहे. मुळात बॉर्न टू विन चालू करायचा उद्देशच हा होता की सर्वसामान्य माणसांना असामान्य यश मिळवून देणं, म्हणून आमच्या वेगळ्या वेगळ्या ट्रेनिंग थ्रू आम्ही हा अ, उपक्रम करत असतो, माणसांच्या आयुष्यामध्ये व्हॅल्यू कॉन्ट्रीब्यूट करत असतो. पण त्याच्यापेक्षा मला बाराखडीचं जास्त कौतुक वाटतं, कारण बाराखडीचा हा जो पूर्ण परिवार आहे हा अ, आज म्हणजे तुम्ही आता पूर्ण त्यांचा प्रवास बघितलात, या प्रवासामध्ये सगळ्यात जर का काही अ, उल्लेखनास्पद असेल तर काहीही कमर्शियल कॉज न ठेवता एवढे छान, म्हणजे आम्ही तर आम्ही ट्रेनिंग देतोय, पण हे आज Marathi अ, जी दिग्गज मंडळी आहेत ह्या सगळ्यांना आपल्यासमोर आणतायत अ, प्रत्येक वेळेला वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमातून. यासाठी मला असं वाटतं की एकदा जोरदार टाळ्या बाराखडीच्या पूर्ण परिवारासाठी झाल्या पाहिजेत. तर मी बाराखडीला अ, पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. स्पेशली Ulhas Kotkar यांचं खूप खूप अ, मी कौतुक करेन इथे की खूप छान काम करतायत ते. त्यांनी असंच अ, त्यांचं हे काम पुढे चालू ठेवावं आणि बॉर्न टू विनची त्यांना सदैव अ, त्यांच्या कामामध्ये आमच्याकडनं सपोर्ट असेलच आणि त्याचबरोबर आपल्याही सगळ्यांचा असाच सपोर्ट त्यांना मिळत राहील अशी मी आशा करतो. Thank you very much.
ज्या कार्यक्रमाची तुम्ही सगळेच जण उत्सुकतेने वाट बघताय तो कार्यक्रम आता सुरू होतोय. आजचे आपले पहिले वक्ते आहेत Madhukar Talwalkar.
एकोणीसशे बासष्ट मध्ये मधुकर तळवलकर वडिलांच्या जिम्नॅशियन फील्डमध्ये जॉईन झाले. फिट आणि हेल्दी राहण्याच्या या कॉम्पिटिशनमध्ये त्यांनी हार्डकोअर बॉडी बिल्डिंगपेक्षा स्वतःच्या वयाला आणि आरोग्याला साजेशा अशा फिटनेसला प्राधान्य दिलं. Prevention is better than cure ही भूमिका असणाऱ्या तळवलकरांनी देशातील सर्वात मोठी फिटनेस चेन असलेल्या तळवलकर्स जिमची नव्वद सेंटर्स उघडली. त्याचबरोबर महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे प्रेसिडेंट आणि इंडियन बॉडी बिल्डिंग बिल्डिंग फेडरेशनचे व्हाईस प्रेसिडेंट म्हणून ते उत्तम कामगिरी बजावत आहेत. खरं तर वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षीही शंभर सेंटर्सचा फ्युचर प्लॅन असलेले मधुकर तळवलकर हे आपल्यासाठी एक रोल मॉडेल आहेत. मी मधुकर सरांना विनंती करते की त्यांनी आपलं मार्गदर्शनपर
मला आपला बाराखडीच्या चळवळीत सामील करून माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी प्रथम उल्हास, त्याचे सर्व बॉन्ड टू विनचे, नंतर बाराखडीचे सर्व कार्यकर्ते यांचा मी आभार मानतो. तळवलकर विषयी माझ्याविषयी आता मी फार ऐकलं, बोलली काहीतरी पुष्कळ तळवलकर हे वगैरे वगैरे वगैरे. हे खरं सांगू ना, हे कळत न कळतच घडत गेलेलं आहे खरं म्हणजे. पण तरीसुद्धा काय तळवलकर कुठे आहेत, माझं एक मी पहिलं स्वप्नच सांगतो तुम्हाला. आता काय याच आता पुढच्याच महिन्यात मला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. ते एक स्वप्न केलंय मी, कमीत कमी शंभर ते सव्वाशे वर्ष मी जगायचं ठरवलेलं आहे. आणि तुम्हाला पण आमंत्रण देतो आणि मी त्या उल्हासला पण सांगतो की पंचवीस वर्षांनंतर आणखी दुसरा असा कार्यक्रम असेल तेव्हा मला शंभर वर्षाची पूर्तीचा कार्य तळवलकरनी काय केलं याच्यासाठी मला बोलवावं आणि मी जरूर येईल. आता हे स्वप्न त्यांनी सांगितलं, जग जागेपणी जागत जगलं पाहिजे असं ते सांगत होते, तसंच मी करणार आहे. त्याला लागणारी शिस्त, त्याला लागणारे नियम, सगळे व्यायाम, आहार, चाल चालणं, बोलणं, वागणं, चलन, सगळं सगळ्याची मी काळजी घेणार आहे. आणि बघा पुढच्या वर्षी आजच्यापेक्षा पुढच्या वर्षी आणखी चांगला दिसणार आहे आणि मोठाही होणार आहे. हे माझं स्वप्न. आता तळवलकर सध्या कुठे आहेत हे तुम्हाला मी सांगतो आणि कशी सुरुवात झाली तळवलकरांची. तळवलकरांची पहिली मा आमची व्यायामशाळा म्हणजे मी त्या त्याच वर्षी माझा जन्म झाला एकोणीसशे बत्तीस साली. माझ्या वडिलांनी पहिली स्वतःची एक छोटीशी व्या व्यायाम संस्था खारला काढली अठरा मार्च एकोणीसशे बत्तीस साली वडिलांनी सुरू केली. पण तुम्ही म्हणाल, वडील सुद्धा ह्या लाईनीत अठरा एकोणीसशे बत्तीस साली व्यायामाचं थोडे पाच रुपये, दोन रुपये, चार आणि फी घेऊन सुद्धा कशी इच्छा निर्माण झाली हे तुम्हाला सांगतो.
पहिलं म्हणजे माझे आजोबा आणि माझ्या आजी. आजोबा एक आणि आजी पण एकच. का बोलतोय एक म्हणजे त्यावेळेस चालायचं दोन दोन बायका तीन बायका चालत होतं, पण तसं नव्हतं. माझे एक आजोबा आणि आजी. माझ्या आजी फार सुंदर होत्या. मी त्यांना बघितल्या, मी माझ्या आयुष्यात त्या आल्या होत्या थोडी वर्ष, त्यांना बघितलंय. पण त्यांना सांगण्याचा हेतू काय आहे, त्यांना वीस मुलं झाली. चक्कर नाही आली ना. माझे वडील सहावे. पण त्यामुळे झालं काय, वीस का सांगतोय, झालं काय की त्यामुळे इतक्या मुलांकडे लक्ष द्यायला आईवडिलांना वेळ तरी मिळेल का? त्यामुळे माझे वडील मग हुंदडायला लागले. हुंदडायचं, अभ्यास कमी. पण त्यावेळचं हुंदड मी असं नव्हतं सिगरेट दारू, त्यावेळचं हुंदड तसा प्रकार नव्हता. त्यावेळचं हुंदडायचं म्हणजे काय, एक सातारा जिल्ह्यातलं अष्ट गाव आहे, तिथे ते होते. तिथे हुंदडायचं म्हणजे काय करायचं, कृष्णा नदीत पोहायचं, सूरपारंब्या खेळायच्या, कुस्त्या खेळायच्या. त्यामुळे पहिली आयुष्यातली वी दहा बारा वर्ष आणि पंधरा अठरा वर्ष जवळजवळ त्यांची व्यायामात, आरोग्यात, कुस्तीत, खेळण्यात, चालण्यात आणि अभ्यासात जर असं त्यावेळेचा काळ होता जरासं कमी असं. आणि त्यामुळे जे सतरा अठरा वर्ष झाल्यावर इतकं उत्तम त्यांचं शरीर तयार झालं व्यायामामुळे, इतर गोष्टीमुळे, कुस्ती, खाणं पिणं, गावातलं सगळं आणि मोकळेपणा, आईवडिलांचं एवढं प्रेशर पण नाही. वीस वीस अठरा एकोणीस तुम्हाला सांगतो ना, मी प्रत्यक्षात बघितलं वीस पैकी माझ्या ह्याच्यात आयुष्यात आलेत पंधरा जण. आधी काही गेले असतील, पण मला सहा आत्याबाई, आठ काका आणि वडील नऊ, असे मी प्रत्यक्ष पंधरा जणांना भेटलेलो आहे चांगल्यापणी. आणि माझे सगळ्यात धाकटे काका तीन एक वर्षापूर्वीच गेले, नव्वद ब्याण्णव वर्षे. आणि सगळी मुलं देखणी, मुली पण देखण्या, म्हणजे आत्याबाई माझ्या, आणि सगळे दीर्घायुषी असं होतं. आणि त्यामुळे पण शेवटी मध्यंतरी काही दिवस वडिलांना एक नोकरी लागली, मग वीस बावीस वर्षाच्या असताना सर्कसमध्ये, ग्रेट ग्रेट देवल देवल सर्कस म्हणून पूर्वी होती, तिथे त्यांनी सर्कसमध्ये सुरुवात केली. तिथे काय शरीर दाखवायचं, मसल कंट्रोल करायचं, पण कुणी गैरहजलं की ट्रॅपीज करायचं, ट्रॅपीजमध्ये समर सॉल्ट. म्हणजे माझे वडील वडील ऑलराऊंडर झाले ते हळूहळू. आणि शेवटी एकोणीसशे बत्तीस साली, अठ्ठावीस तीस साली ते मुंबईत काहीतरी कमवलं पाहिजे, आता पैसे मिळाले पाहिजेत म्हणून कुठे नोकरीसाठी मुंबईत आले. तर पार्ट टाईम म्हणून त्यांना एका व्यायामशाळेत त्यावेळेला नोकरी नोकरी लागली. तीच मला आश्चर्य वाटेल, ती संस्था अजूनही आपल्या गिरगावच्या कांद्यावर आहे. महाराष्ट्र फिजिकल कल्चर असोसिएशन म्हणून एक हे आहे, तिथे अजूनही ती संस्था आहे जिथे माझे वडील एकोणीसशे अठ्ठावीस साली व्यायाम शिक्षक म्हणून पार्ट टाइम नोकरीला लागले. होता होता त्यांना इच्छा झाली की आपणही असा प्रचार करा व्यायामाचा. हे कसे लोक चळवळ करतायत सगळे, मी तळवलकर ते तळवलकर वगैरे आहेत, जसा बाराखे जाय करतायत, जसं माझ्या वडिलांना असं वाटलं की आपण एक स्वतः व्यायाम संस्था सुरू करावी. आणि अठरा मार्च एकोणीसशे बत्तीस साली त्यांनी स्वतः आपली एक छोटी संस्था चालू केली. पण त्यावेळी नाव तळवलकर नव्हतं, त्यावेळी नाव होतं रामकृष्ण, म्हणजे त्यांच्या वडिलांचं नाव, माझ्या आजोबांचं नाव रामकृष्ण फिजिकल कल्चर इन्स्टिट्यूशन असं नाव दिलं. हळूहळू त्यांचा प्रवास झाला, माझा जन्म झाला. आम्ही नंतर एकोणचाळीस सालापर्यंत माझे आम्ही दोघं तिघं, दोन भाऊ दोन बहिणी, आणि एकोणीसशे चा चाळीस सालपर्यंत आम्ही चार भाऊ आणि दोन बहिणी, असं एक आमचं मोठं कुटुंब तयार झालं असं. आणि एकोणीसशे एकोणचाळीस साली वडिलांनी थोडंसं नाव व्यायाम संस्थेचं बदललं. त्यावेळी ब्रिटिश पिरियड होता ना, म्हणून जरा इंग्लिश मार्केटिंग दृष्टीने नवीन नाव दिलं त्यांनी, न्यू फिजिकल कल्चर होम असं नाव दिलं. मी हळूहळू सात आठ वर्षाचा, सहा सात वर्षाचा होत गेलो. म्हणजे व्यायामाची आवड नव्हती. आई सांगत होती, वडिलांचे हाल बघ, व्यायामशाळा चालत नाही, पैसे ही लाईन तू घेऊ नको, तू अभ्यास कर. तर माझं काय तुमच्यासारखाच मी आळशी, थोडासा त्या काळचा लक्ष नाही, स्वप्न आठ दहा वर्षात कुठली स्वप्न, म्हणजे खरं सांगू स्वप्नाची सुरुवात झाली मला एकवीस बावीसाव्या वर्षानंतर. तोपर्यंत स्वप्नच माहीत होतं. वडील ते म्हणून ते करायचं, लोक सांगतील ते करायचं, असंच चालू होतं. होता होता मी मोठा होत गेलो. आई म्हणाली अभ्यास कर, वडील म्हणाले व्यायाम कर. म्हणजे अभ्यासाच्या नावाने व्यायाम नाही, व्यायामाच्या नावाने अभ्यास नाही, असं एक दोन कॉम्बिनेशन चालू होत होतं. पण एक माझ्या वडिलांनी फार चांगलं करायचे माझे वडील, म्हणजे मला आवडायचं ना त्यावेळेला, आज आवडतंय. मला काही एखाद्या विषयात नापास झाला रे झाला, कुठल्या मी शाळेत होतो चांगल्या विल्सन हायस्कूलमध्ये अभ्यास करत होतो, पण एखाद्या विषयात कधी गचकलो की लगेच मला शिक्षा. काय, मधुकर ही व्यायामशाळेत रोज सकाळी पाच वाजता जाऊन एक महिनाभर व्यायामशाळा मधुकरनी उघडायची आणि तिथे जाऊन बसायचं आठ वाजेपर्यंत. ही शिक्षाच मला जड जायचं. पहाटे उठून साडेतीन चारला उठून व्यायामशाळेतील चावी घेऊन उघडायची, तिथे जाऊन स्टुलावर बसायचं. आणि खरं सांगतो त्यावेळी माझी वय जरी असेल सोळा सतरा अठरा, वजन सत्तर ऐंशी पाऊंड, त्यावेळी पाऊंडात असं सत्तर ऐंशी पाऊंड, उंची पण त्यावेळी याच्या आहे याच्यापेक्षाही कमी. आता मी सहा फूट आहे, पण त्यावेळी पाच फूट दोन इंच अशी उंची होती. त्यामुळे शॉर्ट, वजन कमी. तर माझे व्यायाम शिक्षक सुद्धा तिथे मला अजूनही आठवत आहे, कीर्तिकर आमचे मास्तर होते वडिलांच्या हाताखाली, नेहमी मला टपली मारायचे, हा मधुकर आपल्या वडिलांचं नाव, व्यायाम संस्थेचं नाव धुळीस मिळवणार आहे, हा कधीच पुढे येणार नाही, असं एक होत होत गेलं. होता होता मी स्वतः टेक्स्टाईल इंजिनियर झालो.
शिकलो चांगला पुढे टेक्स्टाईल इंजिनियर, कारण त्यावेळेला होतं बाबा इंजिनियर व्हावं, सी व्हावं, अशा एक गोष्टी होत्या. मी इंजिनियर झालो हळूहळू आणि त्यावेळेस इंजिनियर झालो ना त्यावेळेस जवळजवळ माझं वय होतं बावीस तेवीस वर्षाचं वय होतं आणि मला नोकरी लागली खटाव मिलमध्ये. चार पाच वर्ष मी काम केलं. पण त्यावेळेला मिलमध्ये जेव्हा लागलो तेव्हा माझी वजन झालं होतं जवळजवळ पंचेचाळीस के जी का चव्वेचाळीस के जी, म्हणजे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव, दोन चार पाऊंड वाढलं होतं, उंची तेवढीच. तिथे मात्र मला फरक कळायला लागला. न्यूनगंड एकोणीसशे साधारण अठ्ठावन्न सत्तावन्नचा वेळ होता. मला मिलमध्ये काम लागलं, मी शॉर्ट आणि वजन कमी, वडिलांचं नाव मात्र त्यावेळेला Talwalkar Gymnasium असं नव्हतं, पण न्यू फिजिकल कल्चर होम. तर मी तेव्हा मात्र स्वतःच्या ध्येयासाठी मात्र आणि स्वप्न पाहायला सुरुवात केली माझ्या पंचवीसाव्या वर्षी. नाही असं राहून चालणारच नाही, मला वडिलांचं नाव म्हणून नाहीये, मला स्वतःला स्वतःचं नाव म्हणून स्वतःला मोठं या व्यायाम करायला पाहिजे. आणि तुम्हाला खरं सांगतो, एक ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ना सांगितलं होतं की टिळकांनी पण त्यावेळेला व्यायाम चालला असं होतं त्यावेळेला आमचं ऐकत होतं. म्हणून मी पण एक ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न.